Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying maths and science with me. So let's start again, that is number work. आता अगोदरच्या व्हिडिओजमध्ये, अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण नंबर वर्कशी रिलेटेड खूप छान छान चार्ट शिकलो, नंबर प्लेस व्हॅल्यू शिकलो की हे जे चार्ट आहे ते तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरचे सर्व व्हिडिओ मिस केले असेल त्यांनी जायचं आहे आपल्या डीएस डिजिटल वरती आणि बघायचे आहेत सर्व video for your all type of competitive exam. So let's start student number work. आता या Number Work वरती अजून कुठले कुठले प्रश्न हे स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. Let's see first question. So students, here is the question which is asked in every exam. प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न कंपल्सरी विचारला जात असतो. कुठला क्वेश्चन आहे बघा. Write the biggest and the smallest five digit number that can be made by using the digits five, four, zero, three and seven. हा, ओनली वन्स. त्यांनी काय दिलं आपल्याला? अट दिली आहे, पाच अंकी काय बनवायची आहे? बिगेस्ट, मोठ्यात मोठी संख्या आणि पाच अंकी छोट्यात छोटी संख्या बनवायची आहे. पण कुठले डिजिट्स वापरून? हे सगळे दिलेले डिजिट्स वापरून बनवायचे आहे. अजून एक अट दिलेली आहे, ओनली वन्स, एक डिजिट तुम्ही फक्त एकदाच वापरू शकता. सो सिम्पल, तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्वाचं, आता तुम्हाला हे जे नंबर दिलेले आहे ते तुम्ही काय करणार? असेंडिंग आणि डिसेंडिंग ऑर्डर सगळ्यांना माहिती आहे. असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम आणि डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे उतरता क्रम. मग आता तुम्हाला बनवायचा आहे समजा बिगेस्ट नंबर. मग बिगेस्ट नंबर जर तुम्हाला बनवायचा असणार तर मग सगळ्यात मोठा नंबर कुठला आहे बघा. कुठला नंबर आहे? सेवन. म्हणून तो एक नंबरला लिहिला तुम्ही आणि आपल्याला बनवायला सांगितले आहे फाईव्ह डिजिट नंबर. मग मोजा आहे one, two, three, four and five. Five digit already दिलेले आहे. मग ते फक्त तुम्ही काय लिहिणार आहे? डिसेंडिंग ऑर्डर, म्हणजे उतरत्या क्रमाने. उतरत्या क्रमाच्या वेळेस आपण काय करत असतो विसरलात का? उतरत्या क्रमाने लिहित असतो आपण सगळ्यात मोठी संख्या, मग त्यापेक्षा छोटी, छोटी, छोटी अशा पद्धतीने संख्या लिहित असतो. त्याला म्हणतो आपण descending order. So first number is seven here. Then what will you write here? Five, then four, then three and zero. बघा झाली तुमची बिगेस्ट फाईव्ह डिजिट नंबर तयार. So students, which is the biggest five digit number here? Seventy five thousand four hundred and thirty, म्हणजेच मराठीमध्ये पंच्याहत्तर हजार चारशे तीस. I think तुम्हाला ही मेथड जी आहे ती अगदी छान आवडली असेल. आता ह्याच मेथडने तुम्ही बनवणार आहात स्मॉलेस्ट Five digit number. हा, छोट्या छोटी पाच अंकी संख्या बनवणार आहात. मग आता तुम्ही असं लिहिणार का? मग सगळ्यात पहिले छोटी संख्या, मग मोठी मोठी मोठी. आता आपण बघूया बरं हाच रूल इथे अप्लाय होतो की नाही. मग सगळ्यात छोटी संख्या घेतली, आता कुठली घेतली, समजा घेतली झिरो, मग त्यापेक्षा मोठी थ्री, मग घेतली फोर, मग घेतली फाईव्ह आणि सिक्स. झाली का रे ही स्मॉलेस्ट नंबर तयार? जरा बघूया आपण, मोजूया. One two three four five. पण याच्या अगोदर शून्य आहे, या शून्याला काहीच किंमत नसते. म्हणजे आपली ही संख्या किती अंकी तयार झाली आहे? It is four digits number student. ही चार अंकी संख्या तयार झाली, म्हणजे हे तुमचं आन्सर आहे रॉंग. ओके, मग आपलं राईट आन्सर काय बघा. मग काय करावं लागेल आपल्याला, हा जो झिरो आहे त्याची प्लेस बदलावी लागेल. ज्यावेळेस तुम्हाला दिलेल्या डिजिटमध्ये झिरो दिला असेल त्यावेळेस काय करायचंय बघा, हा जो झिरो आहे तो सेकंड प्लेसला लिहायचा. काय करायचं? सेकंड प्लेसला. मग झिरो पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? थ्री. ती वन नंबरला तुम्ही लिहिणार. त्यानंतर काय तुम्हाला काय सांगितलं मी रूल, सेकंड नंबरला तुम्ही झिरो लिहिणार आणि नंतर मग पुढच्या संख्या त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी आणि त्यापेक्षा मोठी या पद्धतीने लिहित जाणार. मग आपली स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर इथे कुठला तयार झाला? Thirty thousand four hundred and fifty seven. कोणता? Thirty thousand four hundred and fifty seven म्हणजे तीस हजार चारशे सत्तावन्न. अशा पद्धतीने तुम्ही कितीही अंकी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करू शकता. Let's see one more example. So students, आता मात्र तुमची ही कन्सेप्ट अगदी छान क्लिअर होणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मग आता इथे समजा डिजिट तुम्हाला दिलेलं आहे फोर झिरो टू एट आणि याच्यापासून बनवायचे तुम्हाला स्मॉलेस्ट नंबर, फोर डिजिटच नंबर बनवायचा आहे. तर कसं बनवणार तुम्ही? नेहमीप्रमाणे असेंडिंग ऑर्डर करायचं. स्मॉलेस्ट असेल तर काय करणार, कुठली ऑर्डर करणार, असेंडिंग करणार की डिसेंडिंग? स्मॉलेस्ट म्हणजे पहिले छोटा नंबर आला पाहिजे, म्हणून मग आपण तुम्ही झिरो एक नंबर लिहिणार का इथे? नाही. मग तुम्ही झिरो पेक्षा कुठला नंबर मोठा आहे तो टू लिहिला इथे. त्यानंतर टू नंबरच्या प्लेसला मी तुम्हाला नेहमी काय लिहायला लावला, झिरो लिहायला लावला. त्याच्यानंतर लिहिला तुम्ही त्याच्यापेक्षा मोठा नंबर म्हणजे फोर लिहिला, मग आला एट. म्हणजे स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर कुठला तयार झाला? Two thousand and forty eight. आणि बिगेस्ट नंबर कसा बनवणार तुम्ही? मोठी संख्या कुठली? एट, त्यापेक्षा छोटी फोर, त्यापेक्षा छोटी टू, त्यापेक्षा छोटी झिरो. कुठला तयार झाला? Eight thousand four hundred and twenty. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. ही झाली सिंपल मेथड. आता तुम्हाला हे तर समजलं, पण आता तुम्हाला जर समजा सिक्स डिजिट नंबर बनवायला लावला, काय बनवायला लावला? Six digit number. Suppose तुम्हाला डिजिट दिलेला आहे five, four, eight and seven. मग तुम्ही याच्यापासून स्मॉलेस्ट आणि बिगेस्ट नंबर कसा बनवायचा?
घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. मी तुम्हाला जी ट्रिक सांगते ती ट्रिक काय करायची तुम्ही अप्लाय करायची. तुम्ही इझिली स्मॉलेस्ट आणि बिगेस्ट डिजिट नंबर कितीही अंकी दिलेले असेल तरी तयार करू शकता. ऑलरेडी तुम्हाला दिलेले किती आहे इथे चारच अंक दिलेले आहे. बनवायचा काय आहे तुम्हाला सिक्स डिजिट नंबर बनवायचा आहे. तर तुम्ही काय करायचं, याच्यातली सगळ्यात मोठी संख्या शोधायची. कुठली आहे सगळ्यात मोठी संख्या? इथे आहे एट. कुठली संख्या आहे? एट. मग हा जो एट आहे तो तुम्ही आता बिगेस्ट सांगायचं सांगितलं ना, मग आपण इथे एट हा इथे लिहून घेतला. मग आता पुढे काय करणार, त्याच्या पुढे छोटा नंबर सेव्हन, मग फाय आणि फोर. मग आता इथे एट जो आहे तो समजा तुम्ही लिहिला थ्री टाइम्स लिहिला इथे थ्री टाइम्स एट लिहिला आणि बघा मग पुढे सेव्हन फाय आणि फोर झाले की नाही तुमची three six digit biggest number तयार. बघा one two three four five and six झाला तुमचा सिक्स डिजिट नंबर तयार. कशापासून? चार डिजिट पासून. जी मोठी संख्या आहे ती तुम्ही काय लिहिणार इथे थ्री टाइम्स, किंवा तुम्हाला चार अंक ऑलरेडी दिलेले आहे, अजून दोन वेळा ते एट एट लिहून घेतले. So simple. तेच तुम्ही आता स्मॉलेस्ट नंबर पण तयार करू शकता. मग स्मॉलेस्ट नंबर कुठला आहे बघा, आता इथे आहे फोर, हा स्मॉलेस्ट नंबर. मग सेम करणार फोर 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 किती वेळा लिहिले तुम्ही टू टाइम्स, आणि हा चौथ्यांदा ऑलरेडी दिलेला आहे त्यांनी फोर. त्याच्यानंतर त्यापेक्षा मोठी संख्या घेणार तुम्ही फाय, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी घेणार तुम्ही सेवन, आणि त्याच्यानंतर पुढे eight. So what is your number? Four four lakh forty four thousand five hundred and seventy eight. अशा पद्धतीने तुम्ही कुठलीही बिगेस्ट आणि स्मॉलेस्ट नंबर बनवू शकता. अजून एक उदाहरण आपण घेऊया. सपोज तुम्हाला दिलेला आहे नंबर फक्त थ्री फोर आणि एट दिलेला आहे आणि तुम्हाला बनवायला लावली याच्यापासून सेव्हन डिजिट नंबर. काय बनवायला लावली? बिगेस्ट सेव्हन डिजिट आणि बिगेस्ट स्मॉल डिजिट नंबर बनवायला लावली. तर तुम्ही तीच मेथड काय करायची, यूज करायची. थ्री सगळ्यात छोटी संख्या शोधायची, कुठली आहे थ्री. मग आता थ्री किती वेळा लिहिणार बघा तुम्ही, ऑलरेडी तुम्हाला किती तीनच डिजिट दिलेले आहे. मग तुम्हाला तीन मध्ये किती मिळवल्यानंतर सात येणार आहे? Three plus how many is equal to seven, four five six and seven. म्हणजे चार वेळा छोटी संख्या लिहावी लागणार आहे. म्हणजे हा जो थ्री अंक आहे तो किती वेळा लिहिणार तुम्ही? One two three and four, चार वेळा लिहिणार, कारण three plus four is equal to seven. आणि नंतर त्याच्या पुढचे अंक लिहायचे. त्याच्या पुढचा अंक कुठला आहे? That is four and that is eight. बघा बरं सात अंकी तयार झाली की नाही? One two three four five and six, सिक्सच अंकी झाली तयार. मग आता आपण काय करणार, त्याच्यामध्ये अजून एक थ्री ऍड करणार. हा झाले की नाही सेव्हन अंकी तयार? हा one two three four five six and seven, हा thirty three Lakh thirty three thousand three hundred and forty eight. ह्याच मेथडने बिगेस्ट नंबर सुद्धा तयार करू शकतात. फक्त बिगेस्ट नंबर तुम्ही काय लिहिणार? एट. किती वेळा लिहिणार? मगाशी आपलं चुकलं होतं बघा की आपण थ्री किती वेळा घेतला होता? वन टू थ्री फोरच वेळा घेतला होता. पण आता इथे काय करणार आपण? जो एट आहे तो किती वेळा घेणार इथे? Five times. One two three four and five. So आणि नेक्स्ट नंबर लिहिणार त्याच्यापेक्षा छोटा आहे कुठला? Four and three. So your biggest seven digit number is, so students, your biggest number is eighty-eight lakh eighty-eight thousand eight hundred forty-three. अशा पद्धतीने तुम्ही नाईन डिजिट, टेन डिजिट, कुठल्याही डिजिटच्या संख्या ह्या मेथडने करू शकता. So let's see students our next point. आता हा जो नेक्स्ट पॉइंट आहे किंवा हा जो नेक्स्ट चार्ट आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामच्या दृष्टीने, तो सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. या चार्ट वरतीच तुम्ही सगळं जे Number Work आहे, तुमचं जे संख्या ज्ञान तुम्हाला किती अंडरस्टँड झालं आहे, किती समजलं आहे, हे समजणार आहे या चार्ट वरती. जो विद्यार्थी हा चार्ट लक्षात ठेवेल त्याला मॅथ्स मधली कुठलीच जी आहे Number Work करताना कुठलाच प्रॉब्लेम येणार आहे. सो स्टुडंट्स, कोणता आहे तो चार्ट बघूया आपण. आता सगळ्यात महत्वाचं काय करायचं आहे, अं, त्याची प्लेस घेऊया आणि मराठीमध्ये काय म्हणतात, इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपण ते समजून घेऊया. जो चार्ट तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर इथे लिहिणार आहोत आपण किती अंकी संख्या आहे, इथे त्याच्यावरती झिरो देणार आहोत. त्या त्याला मराठीमध्ये काय म्हणतात आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात. आपण सुरुवात इकडनं करूया. मग त्याला म्हणतात मराठीमध्ये पहिली जी प्लेस आहे त्या पहिल्या प्लेसला काय म्हणणार तुम्ही? एकक. इंग्लिशमध्ये काय म्हणणार तुम्ही त्याला? वन्स. ओके, मग आता वन्स प्लेसला किंवा एकक स्थानला म्हणजे ती कुठलं स्थान असतं? पहिलं स्थान असतं किंवा एक अंकी संख्या असते. हं? एकक प्लेस म्हणजे एक अंकी संख्या आणि त्याच्यावरती किती झिरो देत असतो? No zero. काय लक्षात ठेवायचं? वन्स प्लेसला एकही झिरो नसतो. सेकंड बघितलं आपण दशक. हं, दशकला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? टेन्स म्हणत असतो. Okay, tense. त्यानंतर बघा या टेन्स म्हणजे काय असते? सेकंड प्लेस असते. मग सेकंड प्लेस वरती आपण किती झिरो देणार आहोत? That is one zero. How many zeros you are giving to the tens places? It is one zero. आणि इथे एकही झिरो नाही, पण ती संख्या काय असणार आहे? वन असणार आहे. पुढे आहे दशक झालं, त्याच्यानंतर शतक. शतकला म्हणणार तुम्ही हंड्रेड. ओके, हंड्रेड म्हणजे two zero and it is three digit number. पुढे आहे फोर डिजिट नंबर. परत काय करायचं तुम्ही? एक झिरो इथे वाढवणार, म्हणजे काय म्हणणार याला? वन थाउजंड. म्हणजेच मराठीमध्ये एकक, दशक, शतक, हजार. हजारला अजून एक दुसरा शब्द पण असू शकतो, सहस्त्र. परीक्षेला मुद्दाम तुम्हाला फसवण्यासाठी हा शब्द देतील. What is सहस्त्र हा शब्द सुद्धा देतात. सो हजार, मग हजारला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? थाउजंड. ओके, थाउजंड झालं. त्यानंतर बघूया आपण पुढे five, that is again one zero, एक झिरो परत वाढवला म्हणजे काय झाले आहे? दश हजार. काय म्हणतो आपण याला? दश हजार मीन्स टेन थाउजंड. आता मी ते शॉर्टकट मध्ये लिहिलेलं आहे, तिथे काही आहे T means ten thousand. I think हा चार्ट आता तुम्ही जर पुढे कंटिन्यू केला तर तो तुम्हाला इझिली लिहिता येईल. पुढे सिंपल आहे, सिक्स म्हणजे अजून काय करणार तुम्ही? वन टू थ्री, हा, आणि अजून एक झिरो वाढवणार three. Okay, so it is what we call five zero असेल तर आपण काय म्हणतो असतो त्याला? लाख. लाख किंवा मराठीमध्ये त्याला लक्ष सुद्धा म्हणतात. कधी कधी दशलक्ष, लक्ष असे टर्म्स तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये विचारले जाते, त्याच्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाही. लाख लक्ष एकच. So what we call it is, it is called as a lakh. Okay, next one ten lakh. मग काय करणार? परत एक झिरो इथे वाढवणार तुम्ही, एक झिरो वाढवला. हा, काय म्हणणार तुम्ही? दशलक्ष किंवा दहा लाख सुद्धा म्हणतो आपण याला. दशलक्ष means ten lakh. Okay, I think तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत चालल्या असेल. आता पुढे पुढे काय करणार? सेम तेवढे झिरो अजून इथे तुम्ही काय करणार आहात? वाढवणार आहात. ओके, सो it is दशलक्ष नंतर काय असतं? करोड. काय म्हणतो आपण त्याला? काय म्हणत असतो? कोटी. कोटी मीन्स करोड. आणि पुढे काय असतो? टेन करोड. परत झिरो वाढवा इकडे, दश कोटी, ten crore. What we call it is ten crore. आणि याच्या पुढे नाईनच्या पुढे पण असतो एक, काय म्हणतो आपण त्याला? अब्ज. काय म्हणत असतो आपण त्याला? अब्ज. इथे इथे लिहिलंय मी, अब्ज म्हणत असतो. म्हणजेच काय रे? बिलियन. हा, बिलियन वरती काय असतात पुढे अजून एक झिरो काय करायचा असतो? वाढवायचा असेल. सो वाढ तर बिलियन वरती काय करायचं करायचं असतं? अजून एक झिरो काय करायचा असतो? वाढवायचा असतो. मग हा आहे तुमच्या स्कॉलरशिपसाठी, नवोदयसाठी, सगळ्या टाईपच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी इम्पॉर्टंट चार्ट. सो तुम्ही रिवाइज करायचा आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज हे मराठीमध्ये म्हणतात. आणि इंग्लिशमध्ये ones, tens, hundred, thousand, ten thousand, lakh, ten lakh, crore, ten crore and million, billion, not million, it's a billion. मग हा चार्ट तुम्ही सतत असा रिवाईज करा, जसं आपण टेबल लर्न करत असतो ना, त्या पद्धतीने हा चार्ट तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला मॅथमॅटिक्स मधलं Number Work जे आहे ते कधीच अवघड जाणार नाही. सो पुढचा टॉपिक बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye students.